शिवपुराणानुसार चैत्र पौर्णिमेचे बावीस उपाय. नंबर एक, ज्या व्यक्तीच्या शरीराला गाठ असेल किंवा चट्टे झालेले असेल किंवा शरीर काळे पडलेले असेल किंवा मग दात खाज कुजली झालेली असेल तर पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता भगवान चंद्रदेवासाठी एकवीस दिवे जाळले जातात. त्या एकवीस दिव्याची काजळी एका थाळीमध्ये एकत्र केली जाते. ते काजळ गाईच्या तुपासोबत जिथे जिथे चट्टे झालेले असेल, गाठ असेल त्या ठिकाणी लावावे. पाच किंवा सात दिवस लावावे. अर्धा एक तास लावून ठेवावे आणि नंतर स्नान करावे. त्यानंतर आराम लागायला सुरुवात होते. नंबर दोन, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये साडेचार ते सहा वाजेच्या मध्ये एक लोटा जल, त्यात पाच बेलपत्र टाकून एक कमलगट्टा टाकून भगवान चंद्रेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शिवाला समर्पित करावे. आपली जी कामना असेल ती बोलून जल समर्पित करावे. चंद्रेश्वर महादेवाला विनंती करावी, आमचे हे कार्य सफल होऊ द्या. हा उपाय फक्त पौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. नंबर तीन, ज्यांच्या घरामध्ये खूप जास्त भांडणे क्लेश होत असेल तर थोडेसे तांदूळ भिजवून त्याला वाटून त्यात थोडेसे चंदन, थोडीशी हळद मिसळून त्याचे उपटन तयार करावे. कोणत्याही बुधवारी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला त्या तांदळाचे लेपन लावावे आणि सात लोटा जल भगवान शंकराला समर्पित करावे. आपली कामना करून वापिस जाताना ज्या वाटीमधून आपण भगवान शंकराला उपटन आणले होते ती वाटी घरी घेऊन यावे. घरातील मूळ स्थानावर हॉलमध्ये त्यातील एक एक बिंदी लावावी. मात्र तीन बुधवार हा उपाय करायचा आहे. घरात कधी क्लेश होणार नाहीत. जमिनीचा कितीही दोष असेल तरी सिद्ध होईल. नंबर चार, सर्व पौर्णिमांमध्ये चैत्र महिन्यातील पौर्णिमा विशेष महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. यावेळी ही शुभ तारीख मंगळवार तेवीस एप्रिल रोजी आहे. पौर्णिमा माता लक्ष्मीशी संबंधित मानली जाते. ह्या दिवशी देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्यास मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. ज्योतिषशास्त्रात चैत्र पौर्णिमेचे महत्त्व सांगताना हळदीचे काही उपायही सांगितले आहेत. चैत्र पौर्णिमेला हे उपाय केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नंबर पाच, चैत्र पौर्णिमेला केळीच्या मुळाचा आणि हळदीचा एक गोळा पिवळ्या कपड्यात बांधून उजव्या हाताला बांधावा. या गोष्टी पुष्कराजप्रमाणे काम करतात. असे केल्याने बृहस्पती ग्रहांच्या शुभ परिणामासह चांगले आरोग्य प्राप्त होते आणि आनंद, धन आणि ज्ञान वाढते. चैत्र पौर्णिमेला केलेला हा उपाय तुम्हाला अनेक संकटापासून वाचवेल. नंबर सहा, चैत्र पौर्णिमेला देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा करा. दुधात हळद मिसळून भगवान विष्णूला अभिषेक करावा आणि एक काळी हळदही देवाला अर्पण करावी. ह्यानंतर हात जोडून तुमच्या मनातील इच्छा देवाला सांगा. असे केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि प्रत्येक कार्य सफल होते. नंबर सात, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुबेर यंत्र आपल्या घरात किंवा कार्यालयात पूर्ण विधिपूर्वक स्थापित करा. ह्यामुळे तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि तुम्हाला व्यवसायात मोठा नफा आणि यश मिळेल. नंबर आठ, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ओम रामदूताय नम मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात सुख शांती प्राप्त होते. पती पत्नीच्या नात्यात गोडवा कायम राहतो. नंबर नऊ, चैत्र पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी लक्ष्मीजवळ तुपाचा दिवा लावा आणि हातात तीन वेलची घेऊन देवी लक्ष्मी आणि नवग्रहांना तुमची इच्छा सांगा. ह्यानंतर मुख्य दारावर वेलची ठेवा आणि कापुराने जाळून टाका. ह्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. नंबर दहा, पौर्णिमेच्या दिवशी पिठात साखर मिसळून काळ्या मुंग्यांना खाऊ घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होते आणि तुमचे अडकलेले पैसे परत मिळतात. नंबर अकरा, ऑफिसमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसायात मंदी येत असेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. ह्यामुळे व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते असे मानले जाते. नंबर बारा, चैत्र पौर्णिमेलाही हनुमान जयंती साजरी केली जाते. असे म्हटले जाते की ह्या दिवशी घराच्या किंवा मंदिराच्या छतावर लाल ध्वज फडकावल्याने अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. अकाली मृत्यूची सावली पडू देत नाही. नंबर तेरा, कोणत्याही पौर्णिमा तिथीला चंद्र पूर्ण तेजात असतो, म्हणूनच जर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कापूर लावून चंद्राची आरती केली तर तुमच्या जीवनात सदैव समृद्धी राहील. ह्या दिवशी चंद्र आरतीसह देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा फलदायी ठरेल. नंबर चौदा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा पाठ करून हवन केल्यास ते विशेष फलदायी ठरेल. ह्या दिवशी कापूर आणि लवंगाने हवन करावे. त्यात पाच कापराच्या वड्या आणि सात लवंगा टाकून हवन करा. ह्या उपायाने तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर पंधरा, जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला वाईट नजर वारंवार पडत असेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्या व्यक्तीवर वाईट नजर लागली असेल त्याच्यावर पाच कापुराच्या वड्या सात वेळा फिरवाव्यात आणि हा कापूर जाळून त्याचा धूर निघून द्यावा. घरात तुम्हाला दृष्टीदोषापासून आराम मिळेल आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. नंबर सोळा, चैत्र नवरात्र चैत्र महिन्यातच येते, म्हणून जर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा देवीची कापूर लावून पूजा केली तर तुमच्या घरात सदैव समृद्धी राहील. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून सर्व विधीसह माता दुर्गा देवीची पूजा करून तिची कापूर लावून आरती करावी. नंबर सतरा, कापूर पेटवल्यानंतर त्याचा धूर घरभर पसरू द्या. ह्या उपायाने तुमच्या जीवनात समृद्धी येईल आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. हा उपाय तुम्हाला तुमच्या अनेक समस्यावर उपाय शोधण्यास मदत करेल. नंबर अठरा, शास्त्रानुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमा देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी खूप खास असते. ह्या दिवशी पवित्र नदी स्नान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला कच्चे दूध आणि गंगाजल अर्पण करावे. ह्यामुळे व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. नंबर एकोणावीस, ह्याशिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी गरजूंना सूर्यास्तापूर्वी अन्नदान करा आणि शक्य असल्यास यथाशक्ती आर्थिक मदत करा. तसे केल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते. नंबर वीस, चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला पांढरी मिठाई, बताशे किंवा तांदूळाची खीर अर्पण केल्यास लाभ होतो. ह्यासोबत ह्या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे.
हा उपाय केल्याने घरातील संपत्ती कधीही कमी होत नाही, उलट वाढतच जाते आणि देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. नंबर एकवीस, ह्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करताना कच्च्या दुधात तांदूळ मिसळून चंद्रदेवाला अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. नंबर बावीस, याच दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यासोबत हनुमंताच्या पूजेलाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. ह्या दिवशी हनुमानजींची विधिवत पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होते असे म्हणतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.